नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुमच्या सगळ्या इच्छा देव पूर्ण करो. आता थोडासा अंधार याच्यासाठी आहे का बाळ झोपलेलं आहे, मी दार उघडू शकत नाही. सगळी रूम क्लीन केली आज, कारण की खूपच धूळ जमा झालेला होता. जेव्हापासून डिलिव्हरीच्या म्हणजे प्रेग्नेंट होती तेव्हापासूनचं इतकी धूळ जमा झाली होती रूममध्ये, कोणीच साफ करत नव्हतं. म्हणून आज भाशीला म्हटलं, तू आज केव्हा काही कर पण रूम साफ करून दे. ही खिडकी बघ, ही आरमारी पूर्ण धूळ धूळ जमा आहे आणि क्लीन केल्यावर किती छान वाटतं. तर बघ. आणि मुलगा म्हणत होता, आई मी पण करू लागते. मग काय, TV आमची खराब झालेली आहे, आता ही TV आम्हाला भंगारमध्ये विकायची आणि दुसरी TV घ्यायची आहे. म्हणून यांनी काढली TV आणि बसले आपले कारभार करत. त्याच्यात काहीच नसतं, पण थोडंसं माणसाला वाटतं की काहीतरी म्हणजे बिघडलेलं आहे तर आपण काहीतरी करावं. मग लागले काम करायला आणि टाईमपास करत बसले. वेळ काळ हे काहीच पाहत नसतं माणसं आणि आपलंच करत असतात. मग म्हटलं त्याच्यातले स्पीकर वगैरे असेल चांगले तर काढून ठेवा. स्टँड चांगलं होतं त्या TVचं. हे आम्ही सेकंड हँड घेतलेली TV होती 4000ची आणि 4 वर्ष ती टिकली, पण चांगली होती. मग त्याच्यानंतर ते तिच्यावर पट्टे यायला लागले आणि ती बिघडली. मग त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की तिला विकून टाकायची आणि नंतर दुसरी घ्यायची. आता डिलिव्हरी झाली आहे, थोडं थोडं हळूहळू करू आणि घेऊ. हा बघा, याला म्हटलं तू व्हिडिओमध्ये दिसत आहे, तर बघा हा असाच करतो, कधी पण डान्स करतो आणि लग्नासाठी तयारी करत आहे. आज जायचं आहे लग्नाला, लग्न आहे यांच्या मामभावाचं. तर एवढे जण आज लग्नाला जाय. तिकडे सासूबाई जेवण करत आहे आणि पटपट जेवण करून सगळेच जण जाणार आहे आणि आम्ही मायलेकं घरी राहणार आहोत. सगळेच जाणार आहे म्हणून मी म्हटलं यांना, तू छान कपडे घाल, कारण की हा कसा आहे, हा खेळायला बसला तर इतका खेळतो, कपडे पूर्ण पांढरे काळे करून टाकतो. आणि मग व्हिडिओ बनवून घेतला, ट्रेंडिंग व्हिडिओ बनवून घेतला, कारण की याने छान कपडे घातले होते आणि मस्त दिसत होता. मग म्हटलं चल तुझा एक व्हिडिओ बनवूनच घेऊ. आणि मग तो म्हणत होता चल आई आपण तो व्हिडिओ बनवू जो ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. मग सगळेजण चालले लग्नाला, भाशी पण चालली होती, पहिलं नव्हती जात म्हणत होती, पण मग नंतर तिने पण तयारी केली, कारण की तिची आजी म्हणत होती चाल. मग काय सासूबाई पण छान तयारी केली आणि कारण की यांना खूप खुशी असते, त्यांचे नातेवाईक नातेवाईक म्हणत असते आणि यांना नातेवाईकाची खूप पडलेली असते, कारण की यांचे नातेवाईक यांच्याशी बोलायला घरी येणार नाही नसते. आणि म्हणून चला यांच्यासोबत लग्नाला आपण नाही जाणार पण हे जाऊन येणार आहे. मग यांना सार करतपर्यंत थोडा वेळ थांबली आणि भाशीला मिस्टर काहीतरी म्हणत होते की कपडे इकडे वाळू घाल काहीतरी. मग थोडा वेळ थांबली आणि बाय बाय करतपर्यंत दार लावतपर्यंत आता उठला आहे माझं बाळ, त्याला घ्यायचं आहे. व्हिडिओ एडिट करतपर्यंत बाळाचा आवाज आला आणि त्याला घेतलं थोडा वेळ, त्याला थोडं झोपवून दिलं. आणि बघा हे चालले आहे इतकं म्हणजे यांना लग्नाचं हे असतं, सगळ्यांनाच असतं, मलाही असतं. पण आता जे माझी डिलिव्हरी झाली आहे, डिलिव्हरीमध्ये मला घुमायला काही म्हणजे जमत नाही, बाहेर जायला जमत नाही. त्या दिवशी मी बाहेर गेली होती. आता बांधकामगार जेव्हा सगळ्यांना पेटी भेटत आहे तर आपल्याला का नाही मिळत आहे, म्हणून मी पण म्हटलं चला आपण पण कागदपत्र करायचे आणि पेटीचं जे आता सरकारची योजना आहे ते आपण पण लाभ घ्यायचा त्याचा. तर मग मला आणि माझ्या मिस्टरांना बाळाला घेऊन वर्धेला जावं लागलं होतं. खूप दूर आहे वर्धा, तरी पण किती किलोमीटर असेल मला नाही माहीत, पण खूप दूर आहे. आणि तेव्हा जायचं होतं आम्हाला दोघांनी आणि मिळून गेलो तर टू व्हीलरवर गेलो होतो. बाळाला घेऊन जायचं खूप म्हणजे त्रासदायक असतं. आता बाळाला घरी तर ठेवू शकत नव्हते, तेवढा वेळ जे 4-5 घंटे लागत होते त्यामध्ये जर बाळाला एकटं घरी ठेवलं असतं तर रडून रडून सोडलं असतं आणि मी बाहेर असती तर ते चाललं नसतं, म्हणून त्याला घेऊन जावं लागलं. आता हे चालले आहे लग्नाला, चला मग यांना जाऊ द्यायचं लग्नाला आणि आता मी बाळाला बघते. बाय बाय, चला नेक्स्ट व्हिडिओ भेटू.